राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
वर हात करा. काढा मोबाईल, मोबाईल काढा, मोबाईल.
शांत व्हा, शांत व्हा. आज या ठिकाणी
कसा रफिक आवाज, त्याला म्हणायची सभा.
सांगोला नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. व्यासपीठावर असलेले माझे गेली चाळीस वर्ष माझ्या खांद्याला खांदा लावून ज्याने राजकारणात काम केलं ते माजी नगराध्यक्ष आनंदाभाऊ माने, सॉरी माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ, तुमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि उद्याचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय आनंदाभाऊ माने, सर्व प्रवाहातील सर्व उमेदवार, सर्व पक्षाचे वेगवेगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नेते मंडळींचा सर्वांची नावं घेत नाही. सगळ्यात मोठी चूक तुम्ही आनंदाभाऊ या ठिकाणी केली. ढवळकरांना बघितलं असता तर ती बेशुद्ध पडला. दाखवा त्याला, बाबा तिथं बसला असतील ऑफिसवर, कोण काय बोलतंय बघायला ये, पाठ दिसेल ये इथं बसन ऐक बघ जरा. आणि एकदा ही जनता बघितल्यानंतर दीपक आबा तुला कळेल की तू चुकला का शहाजी पाटील चुकला. निवडणूक लागली, नगरपालिकेत उभा राहिलेला वेगळा उमेदवार आहे ते या ठिकाणी उठतोय सुटतोय, कुठल्या बी जर पत्रकाराला बोलवतोय, दोन रुपये देतो, माझ्याच फुटलाय सगळं बोलत. जास्त मला त्याच्यावर काय बोलायचं नाही, पुढं पुढं बोलत धक्का देतो त्याला, काय काळजी करू नका. हे निवडणूक लागलेली आहे ती तुमच्या माझ्या या सांगोला तालुक्यातील राजधानी असलेल्या सांगोला नगरपालिकेची निवडणूक लागली.
एका बाजूला या तालुक्याचा या विकास करत असताना शहराचा चौफेर विकास झालेला पाहिजे या जाणीवेतून आपण गेली चाळीस वर्ष या तालुक्यात राजकारण करतोय. तर पासष्ट सत्तर वर्ष स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांनी सुद्धा या तालुक्यात विकास केलं, ते विकासासाठी जोडगोळी चांगली होती. दुर्दैवाने आबासाहेबांचं निधन झालं, राजकारणाचा बघता बघता सुपडा साफ सगळा सुतोडा होऊन गेला. काय वळण लावले राजकारणात? गाव आपलं, मतदार आपला, इकडे चार उभा राहतेली, तिकडे चार उभा राहतेली, कुणाला तर माणसं मतं देतेली, कोण तर निवडून येईल. ही प्रथा आपली परंपरेनं चालत आलेले होते. निवडून आलेल्याने एक दोन मिरवणूक काढली तर पडलेला दुसऱ्या दिवशी रुबाबात गावात हिंडत होता. ही आपली पद्धत आहे या गावची. आज नेमकं तुम्ही या गावाला कुठल्या वळणावर घेऊन चालला आणि कशा कुठल्या स्वार्थाने घेऊन चालला? विकास केला नाही, विकास केला नाही, विकास केला नाही. एका बाजूला म्हणताय पोट सूर सुटला यांचा या ठिकाणी. कशासाठी चिडतंय नेमकं तुम्हाला सांगतो, गणित तुम्हाला गावलं नाही. सहा वर्ष हे आमदार होतं, यानं केलेलं सांगोला शहरात एक काम दाखवायचं, मी आता निवडणूक सोडून देतो.